सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
खडकेश्वर देवस्थान देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील खडकेश्वर महादेव देवस्थानच्या भक्तगणांच्या वतीनं गेल्या 12 वर्षापासून मारुतीचा रुद्राभिषेक करून एक दिवसात 12 मारुतीच्या मंदिरांचं दर्शन घेऊन शेवटच्या मारुतीच्या गावाला मुक्काम करण्याची प्रथा आहे. यामध्ये विविध गावची लोक सहभागी होतात. बाळासाहेब राजगुरू, पांडुरंग बाबा जाधव पळशी, अशोक सोनवणे संभाजीनगर, प्रशांत नलावडे जैतखेडा, योगेश्वर सरोवर गारज, निलेश तुपे, कृष्णा नलावडे, राहुल जाधव, सिद्धेश्वर जाधव, पद्मा वेताळ, निर्मला राजगुरू, सुनीता सोनवणे, योगिता नलावडे, नीता भागवत, पुष्पा सोनवणे, रुपाली नलावडे, योगिता नलावडे सोनवणे, भीमाबाई सरवर, अविनाश सोनवणे, उज्ज्वला जाधव, कांचन वेताळ, निकुंज वेताळ, चैतन्य नलावडे आदी विविध भक्तगण 12 वर्षाच्या या तपपूर्तीनंतर आज पैठण शहरामध्ये नाथ मंदिर परिसरात पूजा अर्चा उरकून सद्गुरू झेंडूजी महाराजांच्या मठामध्ये महाप्रसादाचं आयोजन यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यामध्ये आज त्यांनी देवगाववरून प्रस्थान करून बोरसर, भामट्या मारुती कुंजखेडा, जैतखेडा, नाचनवेल, साखरवेल, रामपूरवाडी, मुंडवाडी, गोंडेगाव, दसकुली, मालुंजा, बजाजनगर, पैठण, नाशिक व छत्रपती संभाजीनगर आदी देवस्थानांचे दर्शन घेऊन पैठणमध्ये समारोप केला. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश शिकची.
नमस्कार. आपण दखनी स्वराज्याच्या माध्यमातून इथे आलो आहोत आणि आपण पाहणार आहोत एक आगळी वेगळी दिंडी. आत्तापर्यंत आपण अनेक दिंड्या बघितल्यात. जसं आता नाथ महाराजांची षष्ठी झाली, तिची दिंडी बघितली. <clears throat> त्याच्यानंतर आपण अष्टविनायकाचे दर्शन बघतो, अष्टविनायकाचे दर्शन बघतो. त्याच्यानंतर 12 ज्योतिर्लिंगचे दर्शन आत्तापर्यंत ऐकले. पण कोणतं गाव सर आपलं?
देवगाव.
देवगाव रंगारी. पण देवगाव रंगारी हे इथलचे जे भाविक आहेत यांची एक आगळी वेगळी दिंडी <clears throat> आपण त्यांच्याकडूनच माहिती करून घेणार आहोत. ही दिंडी खूप आगळी वेगळी आहे आणि ही दिंडी आहे मारुतीची. <clears throat> तर थोडीशी माहिती सांगा की याची सुरुवात कशी झाली?
आणि आज हे हे जे तुम्ही ही जी दिंडी राबवताय याला किती वर्ष झाले आणि ह्याचं काय काय तुम्ही कसं करताय थोडंसं आम्हाला सांगा.
आणि आमचे गुरुवर्य श्री रामकृष्ण स्वामी महाराज जयत खेडकर यांचं जे संस्थान आहे ते देवगाव रंगारीला आणि त्या संस्थानचं नाव आहे खडेश्वर देवस्थान देवगाव रंगारी. आणि त्यांनी अशी संकल्पना केली की बाई आपण आपल्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये 12 मारुतीचं आपण अभिषेक करायचा आणि म्हणून एका दिवसामध्ये पूर्ण 12 गाव आम्ही त्यावेळेस त्यांच्याबरोबर केलेले आहे. आणि त्या प्रत्येक गावात गेल्यानंतर प्रत्येक मारुतीचा स्नान घालून मंदिर स्वच्छ करून आणि त्या स्नान घातल्यानंतर शेंदूर लावून आणि त्यांना म्हणजे अभिषेक करायचा.
मंदिर स्वच्छ कर.
पोथी त्यांनी जी लिहिलेली आहे तिथली ते पोथीचं वाचन करायचं आणि मग आरती करून त्याची सांगता करायची. अशा प्रकारचं आमचं नियोजन त्या गुरुजीपासून ही परंपरा चालत आली आणि जे जवळपास गेली 12 वर्ष आम्ही हे करत आहोत. आणि 12 वर्षानंतर ज्या गावाला आम्ही मुक्कामाला थांबलो त्या गावात प्रत्येक त्या गावाचा मारुतीची हे करून पूजा करून आणि त्याची सांगता श्री क्षेत्र नाथ महाराजांचं पैठण या ठिकाणी आम्ही याची सांगता आज या ठिकाणी करीत आहोत. अशा प्रकारची आहे.
आज या तुमच्या 12 वर्षाची आज सांगता आहे.
आज आहे.
हां, 12
हां,
ओके. आणि सकाळी तुम्ही नाथ महाराजांचा अभिषेक वगैरे?
13 वर्ष आता आहेत.
हो हो.
अभिषेक केला मंदिरामध्ये.
ओके.
जवळजवळ महाराजांचे जे जेवढे भाविक आहे, पळशी, इकडे खातखेडा, साखरवेल, जैतखेडा, गारज, देवगाव, भोकरगाव, पाडळसा, बरेच.
या बऱ्याच गावची मंडळी त्या ठिकाणी ती येऊन त्यांनी सर्वांनी मिळून हा असा उपक्रम आम्ही राबवला.
काही दिवस नाशिक जिल्ह्यातले 5-6 वर्षे भाविक आले, लांब लांबपर्यंत नाशिक
अच्छा, नाशिक जिल्ह्यातून पण.
हां.
हो.
जिल्ह्यातून आले. आता 12 वर्षाचं जे एक तपश्चर्या आहे आणि एक तपश्चर्या प्लस दिंडी आणि एक साधनेचा याला रूप दिलेलं आहे हे 12 वर्षाच्या याला, आणि ते आज समाप्ती होऊन आज 13वं वर्ष पूर्ण.
बघितलेलं नसेल अशा प्रकारचा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. लोक म्हणतात की मारुतीला महिला चालत नाही. मग का चालत नाही? त्यांच्याविषयीचे जे काही गैरसमज आहे ते गुरु दूर करण्यासाठी आमच्या सद्गुरूंनी या वारीमध्ये महिलांना समाविष्ट करून घेतलं. महिला महिला आमच्या वारीमध्ये दरवर्षी जितके पुरुष असतात ते त्यांच्या तुलनेमध्ये अधिक प्रमाणामध्ये महिला असतात.
आमच्या गुरुने आम्हाला दिलेलं समजा चांगलं मार्गदर्शन आहे. आणि हे जे आमचे समजा पुरुष मंडळी हे कोणी समजा मारुतीला आंघोळ घालतं, कोणी शेंदूर लावतं आणि कोणी अभिषेक, त्यांनी जे समजा आम्हाला त्यांच्या मुखातून जे समजा त्यांनी आम्हाला ज्ञानदान दिलेलं आहे, तर ते आम्ही तशा पद्धतीने बापूच्या म्हणजे आम्ही त्यांना नेहमी प्रेमाने बापू म्हणायचो. आणि त्यांच्या बोलण्यावरून आणि त्यांनी जे समजा त्यांच्या मुखातून जे शब्द निघलेले आहे, त्याचे एक ग्रंथच तयार झालेला आहे. आणि त्या ग्रंथानुसार समजा आम्ही त्या पोथीनुसार आम्ही ते वाचन करून आणि असा अभिषेक आम्ही करत असतो, आरती वगैरे करून लोकांना प्रसाद वाटतो. आणि आम्ही मंदिराच्याच बाहेर राहतो आणि गाभाऱ्यात सगळे पुरुष मंडळी जात असतात.
तू काही भजन केलेलं आहे महाराजांवर?
हो.
भजन लिहिलेलं आहे असं कळालं.
हो. बापू महाराजांच्या विषयी माहिती देणं म्हणजे त्यांचं संपूर्ण नाव संत सद्गुरू रामकृष्ण स्वामी महाराज. असे महाराज की ते म्हणजे संत, इतके महान संत सद्गुरू रामकृष्ण स्वामी महाराज, त्यांच्याविषयी काय बोलावं कळत नाही. म्हणजे किती पण बोलावं, काही पण बोलावं, ते सर्व कमीच आहे. असे ते आमचे रामकृष्ण स्वामी महाराज. छोड़ चले हमें किसी के सहारे, जब बापू की अर्थी उठाई तब सारे भक्त उदास हुए. जब ओ बोले जाते थे तब हम रोते जाते थे. बापू हमारे थे न्यारे, थी उनको सबकी परवाह. आदि माँ बोले बाबा आते थे उनको मिलने. उतना बड़ा प्रश्न था, उतना छोटा उत्तर था उनका. सबसे प्यारे, सबसे सबसे अच्छे, मन के सच्चे थे बापू हमारे, छोड़ चले हमें किसी के सहारे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.